नमस्कार मित्रांनो, VG9 academy आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक प्रमाणे मित्रांनो शिक्षक भरती नवीन अपडेट्स का सध्या काय चालू आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे काही पुण्यामध्ये शिक्षक भरती संदर्भात जे काही आंदोलन चालू आहे अभ्यधारकांचे, त्यामध्ये प्रमुख मागण्या काय आहेत ते पाहूया. मित्रांनो, सेकंड फेजबाबत जे काही अपडेट्स मिळत आहेत त्याविषयीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर पाहूया मित्रांनो डिटेल्स संपूर्ण माहिती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, गेल्या 20 ऑगस्टपासून शिक्षक भरतीमध्ये जे काही अभ्यधारक आहेत तर यांचं आंदोलन चालू आहे पुण्यामध्ये. पुण्यातील जे काही शिक्षण आयुक्त कार्यालय आहे तर येथे हे सर्व अभ्यधारक हे आंदोलनासाठी बसले आहेत. तर त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत त्या सविस्तर पाहूया. प्रमुख जी काही मागणी आहे त्यांची, तर त्यातली पहिली आहे ती म्हणजे शिक्षक भरती 2022मधील फेज 2 लवकरात लवकर आणि जलद गतीने घेण्यात यावा. मित्रांनो, यामध्ये जे काही शिक्षक भरती संदर्भात जे काही आपल्या सर्वांना माहीत आहे, फेज 1मधील जे काही विना मुलाखत भरती झाली आहे, त्यानंतर कन्वर्जन राऊंड लागला, त्यानंतर उर्दू राऊंड आणि नंतर आता मुलाखत राऊंड. मग हा टप्पा खूप स्लो गतीने झाला आहे मित्रांनो. यामुळे कुठेतरी अभ्यासकांची भावना या संतापल्या आहेत. त्यामुळे आता त्यांचं आक्रमक पवित्रा आपल्याला पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीमधील जे काही पहिला फर्स्ट राऊंड अजूनही कंप्लीट झालेला नाही. जोपर्यंत माजी सैनिकांना जागा भरली जात नाही तोपर्यंत फर्स्ट राऊंड कंप्लीट होत नाही. मित्रांनो, जे काही सेकंड फेजची मागणी आहे अभ्यर्थकांची, तर या सेकंड फेजमध्ये सुद्धा अजून कुठलीही हालचाल नाही. त्यामुळे अभ्यर्थकांची प्रमुख आक्रमक मागणी आहे ते म्हणजे लवकरात लवकर सेकंड फेज घेण्यात यावा. त्यामध्ये बऱ्याचशा जागा या कन्व्हर्ट होणार आहेत, कपात आहेत, रिक्त आहेत, ते सुद्धा येतील, नवीन जाहिरातीसुद्धा यामध्ये येतील. त्यामुळे लवकरात लवकर जलद गतीने हा सेकंड राऊंड घेण्यात यावा ही प्रमुख मागणी आहे अभ्यर्थकांची. त्यानंतर पुढची मागणी पाहूया मित्रांनो. पुढची 2 नंबरची मागणी आहे ती म्हणजे शिक्षक भरतीमधील अपात्र, गैरहजर आणि रिक्त ज्या जागा आहे तर या लवकरात लवकर भरल्या जाव्यात. तर मित्रांनो, या शिक्षक भरतीमधील जे बरेचसे असे उमेदवार आहेत त्यांची इतर दुसऱ्या सरकारी पोस्टमध्ये काम झालं आहे, तर असे उमेदवार या शिक्षक भरतीमध्ये रिक्त राहिलेले आहेत, त्यांनी कुठेही शिक्षक भरतीचा चार्ज स्वीकारलेला नाही, त्यामुळे या जागा रिक्त राहिल्या आहेत. त्याचप्रमाणे काही अभ्यधारक या जे काही समुपदेशन प्रक्रिया आहे यासाठी गैरहजर राहिले आहेत, त्यामुळे त्यांची जागासुद्धा रिक्त राहिल्या आहेत आणि काही जागा आहेत त्या ऑलरेडी रिक्त राहिल्या आहेत, त्या पोस्टचे उमेदवार न मिळाल्यामुळे या जागा रिक्त राहिल्या आहेत. तर त्या सर्व जागा या पुढील फेज 2मध्ये भरण्यात याव्यात, त्यांचं रूपांतर व्हावं, या लवकर लवकर जागा भराव्यात, यासाठी ही प्रमुख मागणी या अभ्यधारकांची आहे या भरतीमधील. त्यानंतर मित्रांनो, पुढील मुद्दा आहे तो म्हणजे जे काही माजी सैनिकांच्या जागा. मित्रांनो, माजी सैनिकांच्या जागा या रिक्त राहिल्या आहेत. या फेज 1मधील माजी सैनिक हे शिक्षक भरतीसाठी उपलब्ध न झाल्या कारणाने त्या जागा या रिक्त राहिल्या आहेत. त्या जागा कुठेतरी भरल्या जाव्यात यासाठी प्रमुख मागणी आहे अभ्यधारकांची ही सुद्धा या आंदोलनामधील. त्यानंतर पुढील मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे चौथी मागणी, ती म्हणजे 10% कपात जागा फेज 2मध्ये भरल्या जाव्यात. मित्रांनो, जे काही 10% जागा आहेत या शिक्षक भरतीमध्ये कपात करून ठेवलेल्या आहेत. ज्यावेळी शिक्षक भरती जाहीर झाली, टोटल 21,000ची जागा शिक्षक भरती जाहीर करण्यात आली होती. तर त्यानंतर मित्रांनो यामध्ये 10% कपात करण्यात आली आहे. टोटल ज्या जागा असतील त्यातले 100तल्या 10 जागा या बाजूला ठेवल्या आहेत, रिक्त ठेवल्या आहेत. तर त्या जे काही 10% जागा रिक्त ठेवल्या आहेत त्या या शिक्षक भरतीमध्ये लवकरात लवकर भरल्या जाव्यात, या सेकंड फेजमध्ये त्या याव्यात, ही प्रमुख मागणी या अभिधारकांची आहे. आणि ही मागणीसुद्धा रास्त आहे, कारण ज्या जागा रिक्त ठेवण्यात आल्या त्या रिक्त ठेवून उपयोग नाही, त्या जागा कुठेतरी भरल्या जाव्यात. एवढे अभिधारक हे पेंडिंग आहेत, तर यामध्ये कुठेतरी सामावून घेण्यासाठी या जागा लवकरात लवकर भराव्यात ही सर्व अभिधारकांची इच्छा आहे, भावना आहे. त्यामुळे याचीसुद्धा शासन दरबारी दखल घेण्यात यावी. त्यानंतर मित्रांनो पुढील मागणी आहे ती म्हणजे 5 नंबरची, ती म्हणजे नगरपालिका महानगरपालिकामधील प्रलंबित रिक्त जागा लवकरात लवकर भरल्या जाव्यात. मित्रांनो, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल तर यामध्ये बऱ्याचशा जागा अजूनही प्रलंबित आहेत. शिक्षक भरती फेज 1मध्ये सुद्धा बऱ्याचशा जागा या अजूनही त्यांचे राऊंड बाकी आहेत, त्यांचीसुद्धा बऱ्याचशा अजून पेंडिंग आहेत जागा भरणं. त्याचप्रमाणे मित्रांनो नगरपालिका बऱ्याचशा नगरपालिकामध्ये अजूनही जाहिराती येणं बाकी आहे, तर त्यासुद्धा भरल्या जाव्यात. ही प्रमुख मागणी या शिक्षक भरतीमधील या अभिधारकांची आहे, जे आंदोलनासाठी बसले आहेत पुणे शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रमुख मागणी आहे ती म्हणजे 6 नंबरची खाजगी शिक्षण संस्था. मित्रांनो, या खाजगी शिक्षण संस्थामध्ये बरीचशी अभिधारकांच्या या तक्रारी आहेत, मागणी आहेत. त्या म्हणजे जे काही खाजगी शिक्षण संस्था आहे तर या मुलाखत व विना मुलाखत जागा पवित्र पोर्टलमार्फत भराव्यात. मित्रांनो, अशा पण काही शिक्षण संस्था आहेत ज्या कुठलीही जाहिरात न देता तिथे ऑलरेडी शिक्षक भरले जातात. त्यामुळे अशी कोणतीही नोटिफिकेशन न येता, जाहिराती न येता त्या ऑलरेडी जागा भरल्या जातात. तर याचं कुठेतरी अभिधारकांना माहिती व्हावं, त्याचप्रमाणे या जागा पवित्र पोर्टलमार्फत भरल्या जाव्यात ही प्रमुख मागणी या आंदोलनकर्ते अभ्यधारकांची आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे अशा काही शिक्षण संस्था आहेत तर तेथे मुलाखत होतात, पण या पवित्र पोर्टलमार्फत होत नाही, तर ते त्यांच्या खाजगी तत्वावर या जागा भरल्या जातात. तर याची तर कुठेतरी दखल घेण्यात यावी आणि यासुद्धा जागा या पवित्र पोर्टलमार्फत कन्वर्ट व्हाव्यात, तिथून भरल्या जाव्यात, ही प्रमुख मागणी आहे या अभिधारकांची. त्यानंतर मित्रांनो पुढील आणि शेवटची मागणी आहे अभिधारकांची, ती म्हणजे जे काही खाजगी शिक्षण संस्था आहे तर या खाजगी शिक्षण संस्थांमधील जे काही अजूनही काही जाहिराती येणं बाकी आहे या खाजगी शिक्षण संस्थेच्या, तर त्यासाठी पवित्र पोर्टलमार्फत टॅब उपलब्ध करून देण्यात यावा. मित्रांनो, खाजगी शिक्षण संस्थांमधील बऱ्याचशा जागा या पवित्र पोर्टलला कुठेही पवित्र पोर्टलमार्फत भरले जात नाहीत, तर त्यासाठी याचं नियंत्रण वचक pavitra Portal शासन दरबारी असावं. त्याचप्रमाणे या जे खाजगी शिक्षण संस्था आहेत तर याच्या जागा या भरण्यासाठी जाहिरात देण्यासाठी पवित्र पोर्टलने यासाठी टॅब उपलब्ध करून देण्यात यावा खाजगी शिक्षण संस्थांना. त्या टॅबद्वारे जाहिराती या पवित्र पोर्टलला या येतील, तर त्यासाठी जे काही टॅब आहे तर ती टॅब उपलब्ध करून द्यावी खाजगी शिक्षण संस्थांसाठी. हे प्रमुख मागणी आहे या अभ्यधारकांची. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही प्रमुख मागण्या आहेत शिक्षक भरती संदर्भात. शिक्षक भरती 2022मधील प्रमुख मागण्या आहेत. आंदोलनकर्ते जे काही अभ्यधारक आहेत त्यांची या सर्व मागण्या आहेत. जवळपास 5 ते 7 मागण्या आहेत आणि या सर्व मागण्या रास्त आहेत, कारण शिक्षक भरती ही आपली खूप प्रलंबित आहे. खूप स्लो मोशनमध्ये खूप भरती चालू आहे. 2022ची भरती अजूनही कंप्लीट नाही, त्यामुळे अभ्यधारकांचा अंत आणि संयम किती पाहायचा आहे मित्रांनो. बरेचसे अभ्यधारक हे आता एज बार होत चालले आहेत, त्यांची कुठेतरी या शिक्षक भरतीच्या बाहेर ढकलले जात आहे. तर अशांसाठी अन्यायकारक बाब आहे. ज्या जागा रिक्त आहेत त्या लवकरात लवकर भरण्यात याव्यात. ही सर्व अभ्यधारकांची फक्त आंदोलन करतेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे आंदोलनकर्ते अभ्यधारक आहेत त्यांची संपूर्ण जणांची ही मागणी आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला सपोर्ट करायचा आहे. जे आंदोलनकर्ते पुण्यात आहेत त्यांच्यासाठी आपण तिथे पोहोचत नसलो तर निदान सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी आपण पोस्ट करून तरी पाठिंबा देण्यात यावा, ही नम्र विनंती आहे आपल्या सर्वांना. जे आपले बांधव पुण्यामध्ये आंदोलनासाठी बसले आहेत तर त्यांच्या पाठिंब्यासाठी कुठेतरी दोन वेळीची का होईना सोशल मीडियाद्वारे आपण त्यांना पाठिंबा द्यावा, ही नम्र विनंती. तर मित्रांनो, ही होती अपडेट शिक्षक भरती संदर्भात. जे पुणे आयुक्त कार्यालयासमोर बसले आहेत आपले बांधव, तर त्यांचे प्रमुख मागण्या काय आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही छोटीशी अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर आपल्या जे काही अभ्यधारक आहेत तर त्यांना शेअर करा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा आणि दोन ओळी का होईना सोशल मीडियावर आपल्या बांधवांसाठी लिहा, त्यांना पाठिंबा देण्यासाठी पोस्ट करा. तर व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.